नमस्कार मित्रांनो, मी सचिन शेंडे, the infinity अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा लेक्चर आपण बघणार आहोत राज्य विधिमंडळाचे कामकाज, जे आता ऑलरेडी आपला महाराष्ट्र राज्याचा विधिमंडळाचा सत्र सुरू आहे, जो आपण त्याला बजेट सेशन म्हणतोय, जो वर्षाच्या आधीचा बजेट सेशन असतो. त्या संबंधित आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कशा प्रकारच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि आयोगाचा हा सुद्धा एक आवडता काय असतो टॉपिक असतो, याच्यावर प्रश्न विचारतात. म्हणजे राज्य विधिमंडळावर तर हमखास प्रश्न विचारतात आणि त्यामधला कामकाजा संबंधित प्रश्न विचारतात. तर आपण आपल्या राज्य विधिमंडळाच्या कामकाजा संबंधित जी काही तरतूद केली आहे घटनेमध्ये त्या संबंधित अभ्यास करण्याचा प्रयत्न करूया. तर चला बघूया. तर बघा, COMBINE 2025 साठी आपली पूर्व मुख्य मुलाखतसाठी the infinity अकॅडमीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही फॉर्मॅटमध्ये, म्हणजे ऑनलाईन पण आहे ना ऑफलाईन पण आहे, 17 मार्च पासून एक बॅच सुरू होत आहे. या संबंधित जर कुठल्याही प्रकारची तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर 9370423472 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या पॉलिटीचे 17 मार्च पासूनच आपली पॉलिटीची सुद्धा बॅच सुरू होत आहे. सकाळी मॉर्निंगला म्हणजे 17 मार्चला सकाळी साधारणतः 8:30 वाजता आपण बॅच सुरू करणार आहोत आणि ती 12:30 पर्यंत राहणार. एक साधारणतः एक महिन्याचा ड्युरेशन असेल, 30 ते 35 दिवसात ती आपण बॅच कंप्लीट करणार आहोत. यामध्ये कंबाईनचा पूर्व परीक्षेचा, कंबाईनचा मुख्य परीक्षेचा, राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पूर्ण सिलेबस तुमचा कंप्लीट करून दिल्या जाईल. ठीक आहे. तर या संबंध म्हणजे आपले ऍडमिशन सुरू झाले आणि यामध्ये पूर्ण राज्यव्यवस्था आणि पंचायत राज सुद्धा पूर्णपणे कंप्लीट केल्या जाईल. तर या संबंधित आपल्या स्पेशल बॅच संबंधित जर कोणतीही क्वेरी असेल किंवा इन्क्वायरी असेल 9370423472 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Shirda complex, Shastri road, Axis bank शेजारी. म्हणजे जर तुम्हाला ऑफलाईन यायचं असेल तर शास्त्री रोडला गांजवे चौकामध्ये नवी पेठेत आपलं ऑफिस आहे, तुम्ही येऊन आपल्या बॅचला जॉईन करू शकता. तर आज आता आपण कामकाज, जो विधिमंडळाचा कामकाज आहे, जो ऑलरेडी आपला सेशन सुरू आहे महाराष्ट्र राज्याचा बजेट सेशन, आणि हा वर्षाचा पहिला सेशन असतो आणि सर्वात जास्त काळ चालणारा सेशन असतो बजेट सेशन. तशा प्रकारचा विंटर सेशन आहे, मान्सून सेशन आहे, त्यावर आपण बोलूच. पण पहिल्यांदा आपल्या विधिमंडळाच्या कामकाजाचा जो टॉपिक आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये तो स्टेट लेजिस्लेटिव्ह घटनेच्या भाग 6 मध्ये याची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे राज्याचे विधिमंडळ या टॉपिकमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे आणि प्रकरण 3 मध्ये तरतूद आहे. आणि यामध्ये अनुच्छेद आहे किंवा आर्टिकल म्हणतो आपण 168 ते 213 या आर्टिकल पर्यंत याचा समावेश करण्यात आलेला आहे. मग राज्याचा जो कामकाज चालतोय तो विधिमंडळात चालतोय. मग आपला राज्याचा जो विधिमंडळ आहे हा विधिमंडळ कसं तयार होतो? तर पहिली गोष्ट आहे, तर आपल्या देशामध्ये संसदीय शासन पद्धती स्वीकारल्यामुळे आपल्या राज्य म्हणजे फेडरेशन सिस्टीम आहे, देशात पण व्यवस्था आहे आणि राज्यात पण व्यवस्था आहे. आणि पार्लमेंटरी सिस्टीम असल्यामुळे आपला कार्यकारी मंडळ हा कायदे मंडळाला जबाबदार असतो, म्हणजे पार्लमेंटला जबाबदार असतो आणि राज्याचा पार्लमेंट म्हणजे आपला राज्य विधिमंडळ. राज्य विधिमंडळामध्ये एक सभागृह कंपल्सरी असतो आणि तो म्हणजे काय? विधानसभा. कोणता असतो? विधानसभा. म्हणजे आपल्या घटनेच्या आर्टिकल 168 मध्ये या संबंधित तरतूद करण्यात आलेली आहे की प्रत्येक घटक राज्याला एक विधिमंडळ असेल आणि असा विधिमंडळ एक विधानसभा, आणि जर त्या राज्यात विधान परिषद असेल, काय म्हणतोय, विधान परिषद असेल तर विधानसभा, विधान परिषद आणि कोण? राज्यपाल, गव्हर्नर यांचा मिळून आपल्या राज्याचा विधिमंडळ काय होणार? पूर्ण होणार. म्हणजे कोणत्याही राज्याचा प्रत्येक घटक राज्याला एक काय असेल? विधिमंडळ असेल आणि असा विधिमंडळ विधानसभा, राज्यपाल, आणि जर दुसरा सभागृह म्हणजे काय? विधान परिषद असेल तर विधानसभा, विधान परिषद आणि राज्यपाल असे द्विगृह सभागृह मिळून, राज्यपाल मिळून आपल्या राज्याचा विधानसभा तयार होतो आपल्या देशामध्ये. ठीक आहे. तर विधान परिषद संबंधी घटनेत कंपल्शन का नाही सांगितलंय? तर घटनेच्या आर्टिकल 169 मध्ये असं सांगण्यात आलंय, एखाद्या राज्याला विधान परिषद पाहिजे असेल किंवा नसेल, म्हणजे असेल तर नष्ट करायची आहे आणि नसेल तर निर्माण करायची असेल, तर याचा अधिकार आपल्या घटनेने पार्लमेंटला दिलेला आहे. पण पार्लमेंट तेव्हाच करू शकते 169 नुसार जेव्हा त्या संबंधित राज्याच्या विधानसभेने विशेष बहुमताने ठराव पास करून जर तो संसदेला पाठवला, संसद कायदा करून त्या राज्यामध्ये विधान परिषद निर्माण करू शकते किंवा नष्ट करू शकते. परंतु संसदेवर या विधानसभेने पाठवलेला कोणताही ठराव कंपल्शन नाही आहे. पण हे पण 169 मध्ये सांगण्यात आलेलं आहे की जोपर्यंत विधानसभा पाठवत नाही तोपर्यंत संसद तरतूद करू शकत नाही. ओके, तर हे मी तुम्हाला विधिमंडळाचं सांगितलं. आणि या विधिमंडळाचा कामकाज म्हणजेच काय, हा कामकाज आपलं राज्य विधिमंडळ बैठकांच्या माध्यमातून पूर्ण करते. कशाच्या माध्यमातून? बैठकांच्या माध्यमातून संसद म्हणजे विधिमंडळ काम पूर्ण करते, म्हणजे अधिवेशनाच्या माध्यमातून राज्य विधिमंडळ आपला कामकाज पूर्ण करते. तर मग या संबंधित आपल्या घटनेच्या आर्टिकल 174 मध्ये, 174 मध्ये आपल्या राज्य विधिमंडळाच्या कामकाजाचा संबंधित मेन तरतूद करण्यात आली आहे. आणि लक्षात घ्या, हा राज्य विधिमंडळ जो काही कामकाज करतोय तो कशाच्या माध्यमातून करतोय म्हणलाय, हा बैठकांच्या माध्यमातून किंवा अधिवेशन म्हणतो आपण, अधिवेशनाच्या माध्यमातून पूर्ण काम करतो. मग हे अधिवेशन एकूण किती होतात? तर आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये तुम्ही हेच बघाल तर पार्लमेंटचा बघा, संसदेचा, तर आर्टिकल अनुच्छेद 85 मध्ये या संबंधित तरतूद करण्यात आली आहे. आणि राज्याचा बघितलं तर 174. तुलनात्मकरित्या अभ्यास करा कारण हे पाठांतर असणे गरजेचं आहे. तर 85 मध्ये सांगितलंय की भारताचे राष्ट्रपती अशा आपल्या संसदेचे अधिवेशन बोलवू शकतात. आणि इकडे कोण सांगितलं 174 मध्ये राज्याचे राज्यपालांना विधिमंडळाचे सत्र बोलवण्याचा अधिकार आहे. मग घटनेत काय सांगितलं आहे? घटनेत सांगितलं आहे किमान दोन अधिवेशन होणे गरजेचं आहे. म्हणजे कमालची कुठलीही प्रकारचे बॅरिगेट्स टाकण्यात आलेले नाहीये, तर राज्यपाल कमाल कितीही बोलवू शकतात. परंतु आपल्या पार्लमेंटरी सिस्टीमच्या किंवा राज्य विधिमंडळाच्या नियमावलीनुसार आपण 3 अधिवेशन बोलवतो. किती? 3. पहिला असतो म्हणजे लक्षात ठेवा BMW लक्षात ठेवायचा, BMW पहिला असतो बजेट सेशन. बजेट सेशन तो साधारणतः फरवरी महिन्यापासून सुरू होते, फरवरी, मार्च, मे, एप्रिल मे पर्यंत चालतोय तो, आणि हा सर्वात जास्त काळ चालणारा अधिवेशन असतो आणि वर्षाचा पहिला अधिवेशन असतो. वर्षाचा पहिला म्हणजे आपला जो काही इयर चालू होतो त्याचा पहिला अधिवेशन असतो आणि सर्वाधिक जास्त काळ चालणारा अधिवेशन असतो. दुसरा असतो आपला मान्सून अधिवेशन. मान्सून अधिवेशन साधारणतः जुलै ऑगस्ट मध्ये मान्सून अधिवेशन होतो. आणि तिसरा आपण घेतोय तो म्हणजे कोणता आहे तर विंटर अधिवेशन. कोणता? विंटर अधिवेशन. नोव्हेंबर डिसेंबर महिन्याच्या दरम्यान असा आपला विंटर अधिवेशन सुरू होतो. आता पहिली गोष्ट, आता जो आपल्या महाराष्ट्र राज्याचा अधिवेशन चालू आहे, सेशन चालू आहे, तो बजेट सेशन चालू आहे. कोणता सेशन चालू आहे? बजेट सेशन चालू आहे. आणि हा लक्षात ठेवा इम्पॉर्टंट आहे, कारण सर्वाधिक जास्त काळ चालणारा अधिवेशन आहे आणि पहिलाच वार्षिक अधिवेशन असतो. तर काय सांगितलं आहे, राज्य विधिमंडळाचे सत्र, सत्र म्हणजेच काय सेशन, अधिवेशने आणि सत्राची समाप्ती विसर्जन या करण्याचा अधिकार राज्याचा, संबंधित राज्याचा कोणाला असतो? राज्यपालांना असतो, संबंधित राज्याच्या राज्यपालांना असतो. तर त्या संबंधित राज्याच्या राज्यपालाला योग्य वाटेल त्यावेळी योग्य ठिकाणी बैठक भरवण्याचा, दोन्ही सभागृहाचा किंवा एखाद्या सभागृहाचा अधिवेशन बोलवण्याचा आणि त्याला अभिमंत्रित करण्याचा काय आहे अधिकार आहे. हे घटनेत सांगितलं, मूळ घटनेत जसं आहे तसंच सांगतोय. परंतु दोन्हीच अधिवेशनादरम्यान 6 महिन्यापेक्षा अधिक अंतर असू नये. म्हणजेच काय, आपल्या किमान किती अधिवेशन झाले पाहिजे, वर्षाला 2 तरी किमान झाले पाहिजे. पण कमालवर कुठली मर्यादा टाकण्यात आलेली नाही आहे. ठीक आहे. मग आपले राज्यपाल सभागृहाच्या दोन्ही सभागृहाचे सत्र समाप्ती पण करू शकता. केव्हाही सत्र समाप्ती, राज्यपालाला सत्र बोलवण्याचा आणि सत्र म्हणजे अधिवेशन समाप्त करण्याचा अधिकार फक्त कोणाला आहे? राज्यपालाला. विधिमंडळाच्या, विधानसभेच्या, विधान परिषदेच्या चेअरमनला, स्पीकरला नसतो, तर ते राज्यपालाला असतात. आणि इथं सांगितलं आहे विसर्जन म्हणजे विधिमंडळाचं विसर्जन म्हणजे फक्त कोणाचं विसर्जन होऊ शकते? विधानसभेचा. आणि विधानसभेचा विसर्जन लक्षात ठेवा, विधानसभेचा विसर्जन हे एक पहिल्या कंडिशन मध्ये सांगते, जर विधानसभेचा कार्यकाळ 5 वर्ष पूर्ण झाला असेल तर राज्यपाल विधान परिषद विधानसभा विसर्जित करू शकते. दुसरी कंडिशन आहे, जर कोणत्याच पक्षाला स्पष्ट बहुमत नाही आहे असं राज्यपालाला वाटलं तरीही विधानसभा काय करू शकते? विसर्जित करू शकते. आणि तिसरी कंडिशन सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे जर मुख्यमंत्र्यांनी सल्ला दिला तर लक्षात तो एकदा मागे घेता येत नाही, तरीही राज्यपाल विधानसभा विसर्जित करू शकते. इत्यादी कारणामुळे विधानसभा काय होऊ शकते? विसर्जित. म्हणजे सत्र विधिमंडळात सत्र बोलावणे, तो सत्र समाप्त करणे आणि विधानसभा काय करणे? विसर्जित करणे, डिझॉल्व्ह करणे, हे सुद्धा अधिकार कोणाला आहे? संबंधित राज्याच्या राज्यपालांना असतो.
ठीक आहे. तर बघा, आर्टिकल 175 काय म्हणते? तर राज्यपालाच्या अधिकारासंबंधित आहे राज्य विधिमंडळामध्ये अभिभाषण करण्याचा. म्हणजे राज्याच्या राज्यपालाला विधिमंडळामध्ये जो अभिभाषण असतो, भाषण करायचा असतो, दोन्ही सभागृहाला, जर दोन सभागृह असेल तर दोन्ही सभागृहांना संबोधून काय अभिभाषण करावं लागतोय, ते अभिभाषणाची तरतूद 175 मध्ये त्याच्या अधिकारासंबंधित देण्यात आलेलं आहे. आणि <clears throat> 176 मध्ये काय सांगण्यात आलंय? राज्यपालाचे विशेष अभिभाषण, म्हणजे ते special address by the government, मग गव्हर्नर सॉरी. विधानसभेच्या प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतर आणि पहिल्या सत्राच्या प्रारंभी, प्रत्येक वर्षाच्या पहिल्या सत्राच्या प्रारंभी दोन्ही सभागृहांना संबोधून राज्यपाल काय करतात? अभिभाषण करतात. म्हणजे राज्यपाल अभिभाषण म्हणजे काय किंवा ऍड्रेस म्हणजे काय, तर हे ऑलरेडी कोण तयार करतात? तर संबंधित गव्हर्नमेंट करते, मुख्यमंत्री आणि त्याचा मंत्रिमंडळच करते. पण आपल्या देशामध्ये नामधारी वास्तविक पार्लमेंटरी सिस्टीम असल्यामुळे हे वाचून देण्याचं काम कोण करतात? राज्यपाल, आणि त्यांच्याच नावाने ते केलं असं समजल्या जाते. आणि लक्षात ठेवा, यामध्ये काय असते? सरकारचे धोरण, सरकारच्या पॉलिस्या यामध्ये असतात. आणि हे अभिभाषण दरवर्षीचा जो पहिला अधिवेशन होते, म्हणजे कोणता बजेट सेशनला, बघा आता आपल्या राज्यपालांनी केलेल्या महाराष्ट्राच्या. आणि लक्षात ठेवा, जी काही पहिली सार्वत्रिक निवडणूक होते, आता आपली तसंच झालं, पहिली सार्वत्रिक निवडणुकीनंतरचा पहिला अधिवेशन आहे, तर या पहिल्या अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचे राज्यपाल किंवा कोणत्याही राज्याचे राज्यपाल काय करू शकतात? अभिभाषण करतात आणि दोन्ही सभागृहाला संबोधित करतात. यामध्ये एक लक्षात घ्या, या अभिभाषणाला सभागृहामध्ये धन्यवाद प्रस्ताव मांडला जाते आणि तो धन्यवाद प्रस्ताव साध्या बहुमताने संमत होते. जर तो धन्यवाद प्रस्ताव साध्या बहुमताने संमत नाही झाला सभागृहात, तर विरोधी पक्षांना असं कळते की सरकारला विधानसभेमध्ये काय नाही आहे, बहुमत नाही आहे, तर सरकार किंवा विरोधी पक्ष सरकारवर काय करू शकता? तर अविश्वास ठराव मांडू शकतात. ठीक आहे, चला नंतर आहे आर्टिकल, नंतरचे आर्टिकल आहे 177, मंत्री व महाधिवक्ता. हे इम्पॉर्टंट आहे, आयोगाने पुष्कळ वेळ याच्यावर काय विचारलाय, प्रश्न विचारलाय. आपण आता तो घेणारच आहे एक प्रश्न तसा त्या पद्धतीचा. तर मंत्री व महाधिवक्ता यांचे सभागृहातील हक्क, म्हणजे मंत्री आणि महाधिवक्त्यांचे सभागृहातील हक्क. लक्षात घ्या, कोणत्याही घटक राज्यामधला जो घटक राज्याचा राज्यपाल सॉरी राज्याचा मंत्री असतो, हा मंत्री घटनेनुसार कोणत्याही तरी एका सभागृहाचा, म्हणजे एक सभागृह असेल तर त्या सभागृहाचा असणे गरजेचं आहे, पण दोन सभागृह असते <coughs> सॉरी कोणत्याही सभागृहाचा सदस्य असणे आवश्यक आहे. जर तो नसेल, घटनेच्या आर्टिकल 164 नुसार जर तो नसेल तर लक्षात ठेवा, म्हणजे क्लॉज 1 मध्ये सांगण्यात आलं याच्यामध्ये, तर यामध्ये सांगण्यात आलंय की जर तो कोणत्याही सभागृह सदस्य नसेल तर 6 महिन्याच्या आत तो कोणत्याही सभागृह सदस्य म्हणून निवडून आला पाहिजे. आणि जर तो आला नाही तर त्याचे पद रिक्त झाले असं समजल्या जाते. पण 6 महिन्याच्या आतपर्यंत जर निवडून आला नाही तरी तो मंत्री राहू <clears throat> शकतो. मग तो मंत्री राहू शकतो हे मान्य आहे, मग याचे हक्क काय आहे?
जर काय कोणताही मंत्री कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसेल तरी दोन्ही सभागृहामध्ये तो काय राहू शकतो? उपस्थित राहू शकतो. दोन्ही सभागृहात तो काय राहू शकतो? उपस्थित राहू शकतो. दोन्ही सभागृहामध्ये तो काय वादविवादात भाग घेऊ शकतो, पण कोणत्याही सभागृहात तो मतदान करू शकत नाही. कोणत्याही सभागृहामध्ये मतदान करू शकत नाही, लक्षात ठेवा. जर का मंत्री ज्या सभागृहाचा काय असेल, सदस्य असेल, बघा याच्यावर आयोगाने प्रश्न विचारला, ज्या सभागृहाचा सदस्य असेल त्या सभागृहात उपस्थित राहण्याचा, वादविवादात भाग घेण्याचा, त्या सभागृहाच्या कोणत्याही समितीचे सदस्य होण्याचा त्याला पूर्ण अधिकार आहे, तसेच त्या सभागृहामध्ये मतदान करण्याचा अधिकार आहे. जर का कोणताही मंत्री त्या राज्यामध्ये जर द्विगृही सभागृह असेल आणि जो सदस्य ज्या सभागृहाचा नाही त्या दुसऱ्या सभागृहामध्ये सुद्धा त्याला उपस्थित राहण्याचा, वादविवादात भाग घेण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्याला मतदानाचा काय नसतो? अधिकार नसतो. मतदानाचा अधिकार नसतो, हे लक्षात ठेवा. तर महाधिवक्ता सुद्धा दोन्ही सभागृहामध्ये, सभागृह जर राज्याला दोन्ही सभागृह असतील, दोन्ही सभागृहाला उपस्थित राहू शकतात, दोन्ही सभागृहामध्ये वादविवादामध्ये भाग घेऊ शकतात, दोन्ही सभागृहाच्या समितीचे सदस्य पण होऊ शकतात, परंतु ते कोणत्याही सभागृहामध्ये मतदान करू शकत नाही. कोण? त्या राज्याचे कोण? महाधिवक्ता, ॲडव्होकेट जनरल असं आपण त्यांना म्हणतोय. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवा, आर्टिकल 177 इम्पॉर्टंट आहे, आयोगाने यावर खूप वेळा काय झालेला आहे, प्रश्न विचारलेले आहे. नंतर बघू सदस्यांची आर्टिकल 188 काय सांगते, सदस्यांची शपथ व प्रतिज्ञा घेणे, म्हणजे शपथ घेणे. कोणताही सदस्य जरी निवडून आला असेल, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, कारण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया घेते राज्याच्या विधानसभा आणि विधान परिषदेची काय इलेक्शन, कोणत्याही राज्याच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जर का त्या राज्याच्या विधानसभा विधान परिषदेची इलेक्शन घेतली तर प्रत्येक सदस्याला इलेक्शन झाली म्हणजे जिंकलेला आहे तो सदस्य होऊ शकत नाही जोपर्यंत तो त्याची सदस्यत्वाची काय घेत नाही, शपथ. आणि हे शपथ देण्याचा अधिकार घटनेनुसार आपल्या संबंधित राज्याचा कोणाला दिला आहे, राज्यपालाला दिला आहे. राज्यपाल देतील, स्वतः देतील किंवा त्यांनी नियुक्त केलेल्या कोणत्याही व्यक्तीसमोर त्याला शपथ घ्यावी लागते. आणि शपथेचा नमुना शेड्यूल 3 मध्ये देण्यात आलेला आहे. आणि याच ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, राज्य आपल्या देशामध्ये घटनेमध्ये डायरेक्ट, घटनेच्या आर्टिकल्स मध्ये डायरेक्ट राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्याचे राज्यपाल यांचे शपथेचे नमुने दिले आहे. बाकी सगळ्यांच्या शपथेचे नमुने आपल्या घटनेच्या शेवटी जे परिशिष्ट नंबर 3 जोडलेले आहे, शेड्यूल 3 जोडली आहे, त्या शेड्यूल 3 मध्ये शपथेचे नमुने देण्यात आलेले आहे. मग या पुन्हा काय सांगतोय, जे काही राज्यपाल किंवा राज्यपालांनी नियुक्त केलेल्या सदस्यासमोर शपथ घ्यावं लागतं. मग राज्यपाल सगळ्या सदस्यांना शपथ देऊ शकत नाही एवढ्या वेळ, तर मग काय म्हणताय, तर काय केले जाते, प्रोटेम स्पीकर नावाची कन्सेप्ट केली जाते. काय? प्रोटेम स्पीकर, लोकसभे विधानसभेसाठी फक्त प्रोटेम स्पीकर ही कन्सेप्ट काय असते, तर राज्यपाल, लक्षात ठेवा, अशा एखाद्या व्यक्तीला जो सगळ्यात सिनियर मोस्ट सदस्य आहे त्या सदस्याला सदस्यत्वाची शपथ देतात आणि त्या सदस्याला प्रोटेम स्पीकर म्हणले जाते आणि तो प्रोटेम स्पीकर उर्वरित सर्व सदस्यांना काय देतो, शपथ देतोय. ही तरतूद लक्षात घ्या, ही मूळ घटनेत तरतूद नाही प्रोटेम स्पीकरची, पण हे सांगतोय शपथेचा अधिकार राज्यपाल मग त्या व्यक्तीला नियुक्त करून तो बाकी उर्वरित सदस्यांना काय देतो, शपथ देतो. नंतर बघा घटनेचा आर्टिकल 189 काय म्हणतं, 189 काय सांगते, सभागृहातील मतदान, जागा रिक्त असताना कार्य करण्याचा अधिकार आणि काय गणपूर्ती. तीन गोष्टी सांगितल्या. सभागृहामध्ये मतदान कसं होते, जागा रिक्त असताना सभागृहाचा जो काही कामकाज आहे तो विधिग्राही असतो का, आणि तिसरा म्हणजे गणपूर्ती. गणपूर्ती म्हणजे काय, कोरम होते. कोरम म्हणजे काय, एखाद्या सभागृहामध्ये उपस्थित राहण्यासाठी निश्चित जी संख्या असते त्याला म्हणतात कोरम. त्याशिवाय सभागृहाचा कामकाज चालू शकत नाही. मग काय असते मतदान, सभागृहातील मतदान म्हणजे जो काही सभागृहात कोणताही कामकाज चालत असेल त्याला प्रत्येक सदस्यांची मान्यता असणे गरजेचे आहे. मग सदस्यांचा हा बहुमताने कोणत्याही गोष्टीचा काय घेतला जाते, निर्णय, म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सदस्यांच्या बहुमताने निर्णय घेतला, उपस्थित सदस्यांच्या 50% प्लस 1 सदस्यांच्या बहुमताने तो निर्णय घेतल्या जाते. नंतर बघा दुसरी कंडिशन काय सांगते की जागा रिक्त असताना कार्य करण्याचा अधिकार. जर काय सभागृहामध्ये काही जागा मृत्यूमुळे, त्यांच्यावर कारवाई केल्यामुळे किंवा पक्षांतरबंदी अधिनियमानुसार किंवा लोकप्रतिनिधी अधिनियमाच्या अपात्रतेनुसार जर कोणताही सदस्य अपात्र झाला असेल, त्याची जागा रिक्त झाली असेल आणि नव्याने जर जागा अजून निवडून आली नसेल तर तोपर्यंत त्या जागा विधिग्राह्य समजल्या जाते. म्हणजे ते सदस्य नव्हते म्हणून सभागृहाचं कामकाज विधीच्या बाहेर असं समजलं जात नाही, तर ते काय म्हणतोय, विधिग्राह्य असं समजल्या जाते. नंतर गणपूर्ती. गणपूर्ती म्हणजे काय, प्रत्येक सभागृहामध्ये सभागृहाचं कामकाज चालवण्यासाठी एक निश्चित संख्या सांगण्यात आली आहे, त्याला म्हणतात गणपूर्ती. आणि आपल्या कॉन्स्टिट्यूशननं सांगितलेले आहे की जेवढे एकूण सदस्य संख्या असतील सभागृहात ते 1/10 म्हणजे किमान 10% जर विचार केला किंवा 10 ही संख्या याच्यापेक्षा जेवढी काही 10 अधिक असेल तितकी संख्या, म्हणजे 1/10 च्या वर कोण सदस्य उपस्थित असले म्हणजे 10% जवळपास उपस्थित असले तर सभागृहाचा कामकाज चालू केल्या जाते. नाही तोपर्यंत सभागृह ऍडजर्नमेंट करतात आणि ही तहकूबी म्हणतो, आणि ही तहकूब करण्याचा अधिकार त्या संबंधित राज्याच्या <clears throat> विधिमंडळाच्या सभागृहाच्या पीठासीन अधिकाऱ्याला तो काय असतो, अधिकार असतो.
नंतर बघा आर्टिकल 194, विधिमंडळाची सभागृह आणि त्यांचे सदस्य समित्या यांचे अधिकार आणि त्यांचे काय विशेष अधिकार. सभागृहाच्या सदस्यांना काही विशेष अधिकार प्राप्त आहे. तर लक्षात घ्या, सभागृहाच्या प्रत्येक सदस्याला त्याच्या सभागृहामध्ये भाषण करण्याचा, आपलं मत मांडण्याचा पूर्ण काय असतो, अधिकार असतो. आणि त्याला त्याच्या पक्षाचा किंवा पक्ष असेल त्याच्या स्वतःच्या मर्जीने त्याला त्या बाजून पाहिजे त्या बाजून मतदान करण्याचा काय असतो, अधिकार असतो. नंतर 195 आर्टिकल काय म्हणते, सदस्यांचे वेतन व भत्ते. जे सभागृहाचे सदस्य, आपण ज्याला आमदार म्हणतोय, MLA म्हणतो, member of legislative assembly, member of legislative council, MLA आणि MLC, तर यांचे वेतन व भत्ते निश्चित करण्याचा अधिकार आपल्या राज्याच्या कोणाला आहे, विधिमंडळाला आहे. कोणाला आहे? विधिमंडळ. मग विधिमंडळ कशाने काम करते? कायद्याने. आणि कायद्याने तरतूद करून त्यांचे वेतन निश्चिती केली जाते. नंतर बघा 187, जो सगळ्यात महत्वाचा आपल्याला राज्य विधिमंडळाचे सचिवालय. मग राज्य विधिमंडळाचे सचिवालय म्हणजे काय, सेक्रेटरी म्हणजे शासकीय प्रशासकीय कामकाज करण्यासाठी प्रत्येक सभागृह, जर दोन सभागृह असेल दोन्ही सभागृहाला संसदीय त्यांचं काय असते, सचिवालय असते. आणि प्रत्येक सचिवालयाचे जे प्रशासकीय म्हणजे याचे प्रमुख असतात ते असते पीठा म्हणजे तिथले स्पीकर आणि चेअरमन, आणि त्याचे प्रशासकीय प्रमुख असतात तर कोण, तर सचिव असतात, त्याला महासचिव म्हणतो, ते त्याचे काय असतात, प्रमुख असतात. मग यांच्या कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा, त्यांच्या सेवा सर्दी करण्याचा सर्व अधिकार कोणाला आहे, राज्याच्या विधिमंडळाला आहे. राज्याच्या विधिमंडळ कायद्याद्वारे त्याची संख्या निश्चित करण्याचा, कर्मचारी भरण्याचा पूर्ण प्रोसेस कोणाला अधिकार आहे हे निश्चित करण्याचा अधिकार राज्य विधिमंडळाला आहे. आणि या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, जर काही संसद राज्य विधिमंडळाचा कायदा आला नाही तर तोपर्यंत राज्यपाल काय करतात, सॉरी कोण निश्चित करतात, त्या त्या सभागृहाचे पीठासीन अधिकारी म्हणजे चेअरमन आणि काय स्पीकर हे निश्चित करतात. तर बघा हा आपला संसदीय कामकाज संबंधित डायरेक्ट कॉन्स्टिट्युशनली आपण काय बघितलं, प्रोव्हिजन बघितले. ते एक दोन तीन प्रश्न बघून घेऊ जे आयोगाने आता करंट याच्यामध्ये विचारले होते. तर बघा पहिले महाराष्ट्राचे राज्यपाल राज्याच्या विधिमंडळाचे सत्र पुढील अनुच्छेद अन्वये बोलवतात. म्हणजे एकदम हा सोपी विचारला डेटाबेस प्रश्न विचारला होता की राज्याचे राज्यपालांना जो काही सत्र बोलवतात विधिमंडळाचे तर कोणत्या अनुच्छेदान्वये बोलवले जातात, कोणत्या अनुच्छेदान्वये बोलवले जातात, आपण आताच बघितला अनुच्छेद 100 किती 74 अन्वये राज्याचे राज्यपाल विधिमंडळाचा काय बोलवतात, सत्र बोलवतात. ठीक आहे. नंतर भारतीय घटनेच्या अनुच्छेद 177 अन्वये राज्याचा मंत्री व महाधिवक्ता यांचे विधिमंडळातील अधिकारासंबंधित खालीलपैकी योग्य विधान निवडा. म्हणजे आपल्या घटनेमध्ये 177 मध्ये तुम्ही पाहिलं असेल मंत्री व महाधिवक्ता यांच्या अधिकारांच्या काय केली आहे, तरतूद केलेली आहे. तर त्यांचे खाली त्या जे काही अधिकार तरतूद केली त्या संबंधित एक स्टेटमेंट योग्य कोणते ते ओळखा. बघा एकाही सभागृहाचा सदस्य नसलेला मंत्री, बरोबर आहे, दोन्ही सभागृहात भाग घेऊ शकतो, दोन्ही सभागृहात उपस्थित राहू शकतो, दोन्ही सभागृहात आपले मत मांडू शकतो, दोन्ही सभागृहामध्ये वादविवाद भाग घेऊ शकतो. परंतु काय कामकाजात भाग घेऊ शकतो, परंतु तो काय मतदान करू शकत नाही. काय म्हणतोय? परंतु मतदान दोन्ही सभागृहात मतदान करू शकत नाही. लक्षात ठेवा, करू शकत नाही. म्हणजे ही स्टेटमेंट बरोबर आहे. एकाच सभागृहात सदस्य नसलेल्यास मंत्री दोन्ही सभागृहात कामकाजात भाग घेऊ शकतो. यस, भाग घेऊ शकतो. नंतर बघा ही स्टेटमेंट बरोबर आहे, म्हणजे अ इथंच बरोबर आहे, त्यामुळे हे फक्त हे इथंच कट होऊन जातात. ठीक आहे. हा, नंतर बघा एका सभागृहाचा सदस्य असलेला मंत्री दुसऱ्या सभागृहात मतदान करू शकतो. एका सभागृहात सदस्य असलेला मंत्री दुसऱ्या सभागृहात उपस्थित राहू शकतो, परंतु मतदान करू शकत नाही. त्यामुळे चुकीची स्टेटमेंट आहे आणि चुकीची असल्यामुळे <coughs> इथं हे उडून जातं. <coughs> ठीक आहे. नंतर बघा <coughs> महाधिवक्ता दोन्ही सभागृहात भाग घेऊ शकतात व मतदान करू शकतात. महाधिवक्ता ॲडव्होकेट जनरल हे दोन्ही सभागृह म्हणजे सरकारचे वकील असतात राज्य शासनाचे, दोन्ही सभागृह उपस्थित राहू शकतात का? यस, दोन्ही सभागृह उपस्थित राहू शकतात, पण दोन्ही सभागृहामध्ये वादविवादात भाग घेऊ शकतात, पण मतदान करू शकत नाही. त्यामुळे हे सुद्धा <coughs> चुकीचं आहे. त्यामुळे एकच उत्तर बरोबर आहे, फक्त अ. <coughs> एक अजून प्रश्न बघा, भारतीय घटनेच्या अनुच्छेद रिकामी जागा अन्वये राज्य विधिमंडळाच्या सचिवालयासंबंधित तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे राज्य विधिमंडळाचं सचिवालय त्या संबंधित तरतूद घटनेच्या या अनुच्छेद कोणत्या अनुच्छेदात करण्यात आली आहे? तर 187 मध्ये, आपण थोड्या वेळापूर्वी पाहिले, 87 मध्ये करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर आपले क्वेश्चन पण बघितले. तर बघा आपली 17 मार्च पासून एक 1 इयर बॅच सुरू होत आहे आपल्या द इन्फिनिटीची. पूर्व, मुख्य, मुलाखत सर्व गोष्टी त्याच्यामध्ये केल्या जाणार. काही इन्क्वायरी असेल 9370423472 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आणि आपल्या पॉलिटीची स्पेशल बॅच सुरू होत आहे आणि ही स्पेशल बॅच दोन कंबाईनची दोन प्रिय आणि मुख्य आणि राज्यसेवा पूर्व या दोन्ही परीक्षेसाठी, तिन्ही परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त राहणार आहे. आणि त्यामध्ये आपण पंचायत राज पण पूर्ण कव्हर करणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये बॅच आहे. तुम्ही ऑफलाईनला पण येऊ शकता किंवा ऑनलाईन पण करू शकता. 17 मार्चला सकाळी 8:30 वाजता आपल्या बॅचचा टायमिंग असेल. 8:30 ते आपण 12:30 पर्यंत साधारणतः एक महिन्यामध्ये हा ड्युरेशन काय करू, कंप्लीट करू. ऍडमिशन सुरू झालेले आहे. जर या बॅच बद्दल कोणती क्वेरी असेल तर 9370423472 या नंबरला कॉल करू शकता. याचा आपला ऍड्रेस जर तुम्ही ऑफलाईन वाले असणार तर शिरदा कॉम्प्लेक्स, गांजवे चौक आहे, तिथून शास्त्री रोड, ऍक्सिस बँकच्या शेजारी, नवी पेठ इथे आपला काय ऑफिस आहे. तर ठीक आहे, तर thank you.